आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय सर, मॅडम व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, काही वर्षापूर्वी या शाळेच्या वटवृक्षाखाली विसावलेल्या पक्ष्यांना आज आपणासमोर निरोप देण्यासाठी मी उभा आहे. वाटेल कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने भारीला सिद्ध व्हावे म्हणून आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी आज आमच्या डोळ्यासमोर तरळत आहेत. घेताना आज निरोप शाळेचा आज भरून आले डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. मी पहिलीत आल्यापासून माझ्यावर कापरे सर व मॅडमनी उत्तम संस्कार केले. अभ्यासाबरोबर क्रीडा, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रात माझी आवड जोपासली. 21व्या शतकात माणुसकी म्हणून कसे जगावे हे मला सरांनी शिकवले. सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग, नवी आशा, ध्येय घेण्याची जबर मनीषा. या शाळेने लावले वळण, त्यावर चढून यशाची चढण. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. मंदिरात आम्ही शिकलो, बागडलो. प्रत्येक विषयाचा पाया सरांनी व मॅडमनी पक्का केला. आज माझ्या नजरेसमोर अनेक प्रसंग तरळत आहेत. शाळेच्या पहिल्या दिवशी वाटणारी भीती नाहीशी होऊन त्या त्या जागी घट्ट नाते निर्माण झाले. या शाळेत आम्ही एकत्र खेळलो, जेवण केले, अभ्यास केला. सर्व समभाव, राष्ट्रभक्ती, वृक्षप्रेम, आदर, एकमेकांस सहकार्य इत्यादी गोष्टी व कला मी सरांकडून व मॅडमकडून याच शाळेत शिकलो. स्नेहसंमेलन, सहली, विविध स्पर्धा या दरम्यान अनेक मज्जा अनुभव मिळाले. थोर नेत्यांची जयंती व पुण्यतिथी प्रसंगी शिक्षकांनी सांगितलेले विचार आजही आमच्या मनात आहेत. प्रत्येक परीक्षेला वाटणारी भीतीधास्ती आमच्या सरांनी व मॅडमनी दूर केली. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, आमची तूच जन्मदात्री, आम्ही तुझीच पाखरे. देऊन बळ पक्ष्यांना तू करीते प्रतिपाळा, सर्वहून निराळी माझी शाळा. अशा प्रकारे या शाळेतील सरांनी व मॅडमनी आम्हाला अभ्यासाचे विषयवचन शिकवता जगावे हे कसे शिकवले. मला खात्री आहे की मी तुमचाच विद्यार्थी म्हणून आपला अभिमान ठरेल. धन्यवाद.